नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पिकावर शेवटची फवारणी कोणती करावी, शेवटच्या फवारणीमध्ये कोणती औषधे घ्यावीत, मित्रांनो मित्रांनो शेवटच्या फवारणीमध्ये कोणत्या औषधांची निवड निवड करावी, कोणती फवारणी घ्यावी याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, कापूस पिकावर शेवटची फवारणी कोणती करावी, कोणती औषधे घ्यावीत. मित्रांनो, कापूस पिकाची शेवटच्या फवारणीचा विचार करताना यामध्ये आपल्या या दिवसामध्ये आपल्याला ज्या समस्या दिसून येतात कापूसामध्ये, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे पातेगळ. मित्रांनो, कापूस पिकावरती पातेगळ ही समस्या दिसून येते. त्याचप्रमाणे मित्रांनो, कापूस पिकाची बोंडसड होणं ही सुद्धा सर्वात मोठी समस्या या शेवटच्या फवारणीच्या वेळेस आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे मित्रांनो, कापूस पिकावर जर जी काही कीटक कीटकांचा जास्त प्रादुर्भाव झाला असेल तर अशा वेळेस मित्रांनो रसशोषक किडींचा प्रादुर्भाव जास्त अतिजास्त असेल तर अशा वेळेस कापूस पिकाचे पाने पिवळी पडल्या दिसून येतात, त्याचप्रमाणे लाल झालेले दिसून येतात आणि पानगळ, फुलगळ, त्याचप्रमाणे पातेगळ ही समस्या आपल्याला यामुळे दिसून येते. तर मित्रांनो, कापूस पिकावरती या सर्व समस्यांचा उपाय पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम पाहूया कीटकनाशक. कापूस पिकाची जर पाने पिवळी पडली असेल, लाल झाली असेल तर ही रसशोषक किडीच्या जास्त प्रादुर्भावामुळे आपल्याला दिसून येते. तर यासाठी आपल्याला चांगला दर्जे दर्जेदार कीटकनाशक निवडायचं आहे. ते म्हणजे मित्रांनो जे काही डेलिगेट डेलिगेट हे आपल्याला यामध्ये कीटकनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो, याचा दुहेरी फायदा आहे. यामध्ये स्पिनेटोरम अकरा हा घटक यामध्ये आहे आणि यामुळे कापूस पिकावर जे काही रसशोषक कीड आहे तर याचा बंदोबस्त होणारच आहे. त्याचप्रमाणे जे काही अळीवर्गीय कीटक आहेत तर यांचासुद्धा बंदोबस्त आपल्याला यामध्ये झालेला दिसून येणार आहे. म्हणजे अळीनाशक आणि कीटकनाशक हे दोन्ही गुणधर्म या औषधामध्ये असल्या कारणाने आपल्याला याची निवड करायची आहे. मित्रांनो, याचं प्रमाण प्रति पंधरा लिटरच्या फ पंपासाठी आपल्याला दहा मिली प्रतिपंप घ्यायचा आहे डेलिगेट या कीटकनाशकाचा. तर मित्रांनो, हे झालं कीटकनाशक. आता मित्रांनो, जे काही पातेगळ आहे त्याचप्रमाणे बोंडसड आहे तर यासाठी सर्वात महत्त्वाचं आपलं मित्रांनो बोंडसडसाठी आप बोंडसड का होते तर जास्त वातावरणात बुरशीचं प्रमाण जास्त झालं असेल किंवा जमिनीत बुरशीचं प्रमाण असेल, सतत पडणारा पाऊस, ओलावा यामुळे बुरशीचं प्रमाण वाढतं आणि या बुरशीचं प्रमाण वाढल्यामुळे आपल्याला बोंडसड झालेली दिसून येते. तर मित्रांनो, आपल्याला यामध्ये बुरशीनाशक म्हणून वापर करायचा आहे. याच फवारणीमध्ये बुरशीनाशकच्या फवारणीमुळे आपल्या पिकावरील जी काही बुरशी आहे त्याचं प्रमाण कमी होणार आहे, बोंडसड थांबणार आहे. तर यासाठी मित्रांनो आपल्याला चांगलं टॉप दर्जाचं बुरशीनाशक ते म्हणजे मित्रांनो टाटा कंपनीचं जे काही ताकद हे तुम्ही यामध्ये घेऊ शकता किंवा मित्रांनो टाटा कंपनीचं जर ताकद तुम्हाला उपलब्ध होत नसेल तर याच्याऐवजी तुम्ही मित्रांनो हारू हे बुरशीनाशक घेऊ शकता. मित्रांनो, याचं प्रमाण आपल्याला प्रति पंप पंचवीस ते तीस ग्रॅम प्रतिपंप आपल्याला याचं प्रमाण घ्यायचं आहे हारू या बुरशीनाशकचं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने याच्यामुळे आपल्याला जे काही पातेगळ होत आहे तीसुद्धा समस्या आपल्याला यामध्ये थांबवली जाणार आहे. मित्रांनो, यामुळे पातेगळ, बोंडसड ह्या दोन्ही समस्या या बुरशीनाशकच्या असल्यामुळे या बुरशीनाशकचा आपला आपल्याला अवश्य वापर करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक कीटकनाशक एक बुरशीनाशक चाललं आहे. तर मित्रांनो, पातेगळ होऊ नये म्हणून अजून एक आपल्याला यामध्ये उपाय पाहायचा आहे, तो म्हणजे जे काही बोरॉन वीस टक्के बोरॉन असल्या आपले मित्रांनो यामध्ये आपला अवश्य फवारणी करायची आहे. बोरॉनमुळे पातेगळ रोखली जाते, त्याचप्रमाणे झाडाला नवीन पातेसुद्धा आपल्याला दिसून येतात. फुल आणि पात्यांची संख्या आपल्याला झाडामध्ये जास्त झालेली दिसून येते, ते म्हणजे या बोरॉनमुळे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या बोरॉनसुद्धा वापर करायचा आहे. बोरॉनचा वापर करताना पंचवीस ग्रॅम प्रति पंप आपल्याला पावडर स्वरूपातील बोरॉन निवडायचं आहे आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या सर्वांचा एकत्रित फवारणी घेऊन आपल्याला जी काही समस्या आहे बोंडसड, पातेगळ, त्याचप्रमाणे पाणी लाल होणं, या सर्व समस्या आपल्याला या आटोक्यात आणता येणार आहे या औषधांच्या फवारणीमुळे. तर मित्रांनो, हे सर्वांची एकत्र फवारणी घ्या. मित्रांनो, अजून एक पावसाचे दिवस असल्याकारणाने स्टिकरचा अवश्य वापर करा. दहा मिली प्रतिपंप स्टिकर कुठल्याही चा-, चांगल्या कंपनीचं तुम्ही घेऊ शकता आणि या सर्वांची एकत्रित फवारणी घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या सर्वांची फवारणी करायची आहे, आपलं नुकसान थांबवायचं आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन पिकांची माहिती, फवारणी, खते या सर्वांची माहिती आपण देत असतो. त्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.